आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जतच्या कारखान्याच्या धुरांडी पेटत असतानाच वादही पेटलेला आहे. जिल्हा परिषद निवडणुका आहेत, नगरपालिका निवडणुका आहेत, त्यामुळे या वादात ठिणगी मोठी पडणार हे निश्चित आहे. कारण जतचा कारखाना 47 कोटीला आमदार आणि माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी विकत घेतला. अनेक वर्षे झालं, पण आता पुन्हा एकदा आमदार गोपीचंद पडळकर यांनी हा मुद्दा पुढं केलेला आहे की कारखाना ढापलेला आहे म्हणून, पण त्यांनी रीतसर लिलावात तो विकत घेतला आहे. आता मात्र पडळकर या संदर्भात आक्रमक झालेले आहेत. गेले 2-3 महिने पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात वादविवाद मोठ्या पातळीवर सुरू आहे. आता तर निवडणुका तोंडासमोर असल्यामुळं हा वाद पुन्हा एकदा सुरू होणार. गळीत हंगाम आता 1 तारखेपासून सुरू होतोय आणि एकीकडे गळीत हंगाम आणि दुसरीकडे वादाची ठिणगी सुरू झाली आहे. याला कारण आहे नगरपालिका आणि जिल्हा परिषदेची निवडणूक. शेतकऱ्यांचा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा व्हावा अशी भावनिक साध घालत गोपीचंद पडळकर मैदानात उतरले आहेत. जोपर्यंत कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा होत नाही तोपर्यंत धुरांडी पेटवून देणार नाही असा इशारा पडळकर यांनी दिल्यामुळं आता जयंत पाटील विरुद्ध पडळकर यांच्यातला वाद आणखी शिगेला जाणार हे आता निश्चित आहे. पण दुसरीकडं जतचे अनेक वर्षाचे राजकारण सांभाळणारे नेते शरद पवार गटाचे अध्यक्ष सुरेश शिंदे सरकार आता आक्रमक झालेले आहेत. त्यांनीही आता पडळकर यांना थेट आव्हान दिलेलं आहे. बघूया कोण अडवतंय या शब्दात त्यांनी आव्हान पडळकरांना दिलं आहे. त्यामुळे आता जयंत पाटील काही दिवस या वादातनं बाजूला पडतात आणि गोपीचंद पडळकर आणि सुरेश शिंदे सरकार या दोघांच्यात वाद पेटणार हे नक्की आहे. कारण येत्या 8-10 दिवसात धुरांडी पेटणार, गाड्यांची आडवा आडवी होणार, उसाची आडवाआडवी होणार आणि त्या क्षणी जयंत पाटील आणि शिवाय सुरेश शिंदे सरकार आणि गोपीचंद पडळकर यांच्यातला वाद निश्चितपणे पेटणार. निवडणुकीची घोषणासुद्धा 8-10 दिवसात नगरपालिकांची होईल. जत नगरपालिका कुणाच्या ताब्यात, कोण उमेदवार याची चर्चा सुरू आहे. सुरेश शिंदे सरकार हे महाविकास आघाडीत वतीने इच्छुक आहेत. भाजपसुद्धा या ठिकाणी निवडणूक लढणार हे नक्की आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक या दोन्ही पार्श्वभूमीवर आता गोपीचंद पडळकर आणि सुरेश शिंदे सरकार या दोघांच्यात शाब्दिक लढाई होणार हे नक्की आहे. या संदर्भात पत्रकार बैठक घेऊन कधी आव्हान करत दोघांनी एकमेकांना खुलं आव्हान दिलं आहे. हे नेमकं काय आव्हान दिलेलं आहे हे आपण पाहू या व्हिडिओमधून.
आज दीपावलीच्या निमित्तानं इथं जमलेल्या आमच्या सर्व पत्रकार बंधूंना आणि या जत तालुक्यातील तमाम नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हे दीपावलीचं नवीन वर्ष सुखाचं आणि भरभराटीचं जावो. आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली. आमदार गोपीचंद पडळकर जे बिनबुडाचे आरोप करायला लागले, लोकांच्या तो संभ्रम निर्माण करायला लागले.
जत विधानसभा क्षेत्रातील सर्व सभासद शेतकऱ्यांची मागणी आहे की तो कारखाना त्यांनी परत सभासदांना द्यावा. 22,000 सभासद आहेत. आता तर पूर्वी जेव्हा कारखाना स्थापन झाला तेव्हा एक ऊसाचं कांड सुद्धा जत तालुक्यामध्ये मिळत नव्हतं, परंतु आता दोन कारखान्याला ऊस हा जत तालुक्यातला जातो, तालुक्यातल्या अन्य कर्नाटकातल्या कारखान्यांना जातो तो भाग वेगळा. आणि म्हणून लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना या व्यक्त झालेल्या आहेत. आपल्या माध्यमातून ती सर्व बातमी मी बघितली. ज्या कोणी हे काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर मी स्वतः उभा आहे. रस्त्यावरची आणि न्यायालयातली लढाई सभासद शेतकऱ्यांनी लढायची ठरवली आहे आणि त्या दोन्ही लढाईमध्ये मी सभासदांच्या सोबत ठामपणे उभा राहणार आहे.
लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या योजनेत 35% सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उमदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधनं सोडलेलं ओरफुलचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं 4-4.5 टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात होतं आणि या कारखान्याचा बॉयलरही पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करायला लागले हे अतिशय चुकीचं.
त्यांचा कोणाचा रोख कोणाकडे असेल त्याचा मला फरक पडत नाही. आम्ही हे आंदोलन जे लोकांनी सुरू केलंय त्या आंदोलनाच्या मी सोबत आहे आणि त्याचा शेवट लागेपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत राहणार.
तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू.
परंतु गोरगरीब शेतकऱ्यांना उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही. ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काही विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागेवाडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे. मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल, हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस अडवून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालली आहे ही अतिशय वाईट आहे. तुम्हाला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोकालोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समाविक मंडळी मी एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावाहून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटत असाल तर यापुढे आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळं वाढवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभा राहू. कुल्यात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रातले अशी किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक स्वयं लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय, ही या पुढच्या काळात कृपा करून बंद करा.